नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. तुम्ही बघू शकता, तपोवनमधल्या मालू सिटीमध्ये ही 3 BHK घर 1000 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 47 लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराची तुम्ही प्री बुकिंग करू शकता. खूप सुंदर असं या घराचं लोकेशन आहे, बघू शकता. या घराची किंमत जी आहे 47 लाख रुपये ठेवलेली आहे. हे घर 3 BHK आहे आणि आजूबाजूला संपूर्ण घरं बनलेली आहे. योगीराज 2 म्हणून या कॉलनीला ओळखले जाते. तपोवन परिसर विद्यापीठाला लागून असलेला हा परिसर आहे. अगदी नॅशनल हायवे 6ला टच हा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. तर खूप सुंदर असं घर 47 लाखात 3 BHK आपल्याला मिळणार आहे. तर खाली या घराच्या एक हॉल, एक बेडरूम, एक किचन राहील आणि वरती एक हॉल, बेडरूम. हॉल अशा प्रकारे राहील. हॉलमध्ये POP मिळेल. या POPमध्ये 4 लाईट असेल, खाली टाईल्स बसवली असेल. हॉलमध्ये एक एंट्रन्स विंडो असेल आणि एक बोर्ड दिली जाईल, जेणेकरून घरात पाहुणे आले तर हॉलमधूनच डायरेक्ट वॉशरूममध्ये जाण्यासाठी ही बोर्ड आहे. तर हे जे वॉशरूम आपण बघत आहे, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. या ठिकाणी भारतीय पद्धतीचं टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे, बघू शकता. इंडियन सीट बसवलेली आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे इंडियन सीट आहे. यातील टाईल्स काळ्या रेषा रेषा असलेल्या टाईल्स आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे 3 BHK घर आहे. या घराची किंमत 47 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. तर तुम्हाला जर हे घर आता बुक करायचं असेल, प्री बुकिंग करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता किचन ट्रॉल्या, अशा प्रकारे किचन ट्रॉल्या मिळेल. गॅस ओट्यावरती एक बेसिन देण्यात येईल, त्यामध्ये 2 नळ असेल. गॅस ओट्यावरती जवळपास 5 ते 6 फूट टाईल्स बसेल. बघू शकता याच्यामध्ये एक प्लग दिला जाईल, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी मिक्सर भांडे लावू शकता. आणि किचनलाच अटॅच तुम्हाला मास्टर बेडरूम देण्यात येईल. मास्टर बेडरूममध्ये एक विंडो राहील, वरती POP राहील. अशा प्रकारे खाली टाईल्स देण्यात येईल. आणि हा समोरचा एंट्रन्स दरवाजा जो आहे तो सागवान देण्यात येत आहे. बघू शकता अशा प्रकारे हा दरवाजा राहील. आणि ज्या वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत त्याला ग्रॅनाइट बसवण्यात येईल, स्टील फ्रेम लावण्यात येईल. आणि जे वरती आपण गेलो पोर्चमध्ये त्याला स्टील फ्रेम आणि ग्लास गार्ड अटॅच.
मध्ये जोडलेलं असेल. बघू शकता, वरती जो सिलिंग आहे त्याला PVC बसवलेली आहे. त्या PVCमध्ये आपल्याला लाईट पण पाहायला मिळत आहे. आणि वरच्या हॉलमध्ये आलं असता सुंदर असं POP आहे. POPमध्ये पण चार लाईट बसवलेले आहे आणि हॉलला मोठी विंडो दिली आहे. जवळपास 4 बाय 6ची विंडो आहे ती. हॉललाच लागून अटॅच असं टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे, जे की बघू शकता तुम्ही, बाजूला बेसिन आहे आणि ह्या हॉलमध्ये असलेली POP. तर आणखी एक बेडरूम आहे यालाच लागून शेवटी. तर अशा प्रकारे हे 3 BHK घर 47 लाख रुपयेमध्ये तपोवन परिसर अमरावतीमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.